तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगणारे सर्वे पावती काय असते आणि सर्वे पावती कोण देतं. तर सर्वे पावती हा एक तुमच्या घराचा पुरावा असतो. तर सर्वे पावती काय असते, 1/1/2000ची सर्वे पावती म्हणजे 2000 साली सर्वे झालता. जो लँड आहे, लँड ओनर जो BMC आहे, कलेक्टर, ते यांच्याकडून सर्वे झालता 2000 साली आणि त्या टायमाला सर्वे पावती देण्यात आलेला. जेवढे लोक 2000 साली राहत होते, ज्यांचे घरं होते, त्यांना सर्वे पावती देण्यात आलेल्या होत्या. घर, दुकान जे काय त्याला सर्वे पावती देण्यात आलेल्या होत्या. तर सर्वे पावती हा एक पुरावा असतो. तुमचं घर किंवा दुकान होतं त्या टायमाला 2000 साली, हा एक पुरावा आहे. आणि हा GR मध्ये सुद्धा 2015 GR नुसार हा पुरावा चालेल तुमचा तिथं त्या घर किंवा दुकान होतं, हा त्यासाठी सर्वे पावती हा एक इम्पॉर्टंट डॉक्युमेंट आहे. सर्वे पावतीवर नाव असतं, त्या साल नाव असतं आणि नावच असतं आणि सर्वे पावती तर दाखवू नाही शकत. तुमच्याकडे पहिलं असं सर्वे पावती माहिती असेल तुम्हाला, यात नाव असतं, तारीख असते खाली 2000 सालचे आणि इन्स्ट्रक्शन वगैरे दिलेले असतात पाठी. आणि सर्वे पावती हा एक इम्पॉर्टंट डॉक्युमेंट आहे. त्यामुळे मी सर्वे पावती काय असते आणि सर्वे पावतीचा रेकॉर्डसुद्धा तुम्हाला काढावा लागतो. तुम्ही एक मानून चला की तुम्ही घर विकत घेताय समोरच्या पार्टीकडून, तर त्याच्याकडे जर सर्वे पावती आहे तर ती असली का नकली तुम्हाला माहिती नसणार. मग त्याचा रेकॉर्ड काढायचा आहे तर तुम्हाला Letter Dispatch करावा लागतो. तर तो लेटरचा फॉर्मॅट वरती मी व्हिडिओ बनवून लवकरच. तर हाच होता मित्रांनो व्हिडिओ, सर्वे पावती काय असते. तर व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून असाच व्हिडिओसाठी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.